नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह सेशनमध्ये. बाकी काय चाललं सगळ्यांनी सांगा. आणि आजचा विषय हाच होता, दुधाचे रेट वगैरे कधी वाढत आहे आणि कुठपर्यंत जाण्याची शक्यता आहे, काय वाटतं तुम्हाला? यावर आपण थोडक्यात चर्चा करणार होतो. हाय हाय मित्रांनो, बाकी काय चाललं सगळ्यांनी सांगा. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ पण आला नाही, पण लवकरच येणार आहे. चल सिद्धी, हाय कर, हाय कर, हे बघ. चल चल. भाऊ, तू एक नंबर व्हिडिओ बनवतो. धन्यवाद भाऊ. बाकी मित्रांनो, रेट वगैरे काय चालू आहे तुमच्याकडं दुधाचे? आणि सिद्धीची जसं की बरेच दिवस झाले पण व्हिडिओ नाही टाकलं, तर सिद्धीला पण जवळपास 7 महिने कंप्लीट होत आहे. 32, 30, 33 रुपये. अच्छा, सगळीकडे तेच आहे रेट तर सध्या, पण शक्यता आहे लवकरच, कारण ज्याप्रमाणे समजा दुधाची कमतरता होती, रेट जायला पाहिजे 35 ते 40पर्यंत. पुणे मंचर 33.15, ते चांगलं पडतं आहे रेट, तरी पण 40 रुपयापर्यंत व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे यावेळेस.
गाय विकली का? नाही, गाय आहे बसलेली इकडं. मला दाखवून देतो. कुठं एक नवी गाय आली होती, ती सध्या आता अंधारात बसली इकडं. रवंत वगैरे चालू आहे. क्लिअर दाखवून देईन मी. मालेगाव 33 रुपये. म्हणजे सगळीकडे सारखेच जवळपास. मित्रांनो, व्हिडिओबाबत पण चर्चा करायची होती. भरपूर दिवस झाले आपण व्हिडिओ आपले आले नाही. सध्या कास वगैरे जसं नॉर्मल चालू केली आता सिद्धीनं सोडल्याला, असं बघू शकता तुम्ही. अजून तर काहीच नाही दिसणार, कारण 2 महिने बाकी आहे. हाईट वगैरे चांगली केलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. म्हणजे पूर्ण आईवर हाईट केलेली आहे, एक नंबर. चल चल. आणि 1 एप्रिलला 2 वर्षात झाली. तुम्हाला माहितीच आहे, मागं आपण मागच्या 1 वर्षाची होती तेव्हा बड्डे पण केला होता. हिला स्पाईक लावलेले आता, सेक्सेड ABS spike. Breed नाही सांगता येणार दादा, कारण आपण पंजाबहून गाय आणली होती ती, तर तिला झालेली कालवडी. तरी पण गॅरंटी फर्स्ट टायमाला 30 लिटरपर्यंत आरामशीर दूध काढन, कारण ज्याप्रमाणे हाईट बॉडी वेट केले ते. कास बघू शकतो तुम्ही, एकदम कम्पॅक्ट आणि हे राहणार आहे. अजून तर काहीच सोडलेलं नाही, नॉर्मल आहे. पण जेव्हा सोडन ती पुढं तुम्हाला अपडेट देतच राहीन मी. आत्ता शिक्क या 5 तारखेला 7वा महिना कंप्लीट होईल, तरी 2 महिने आहे.
हॅमरची मित्रांनो ती 11 महिन्यात झाली, 28 मार्चला 11 महिन्यात झाली. नाही सॉरी, 28 मार्चला 12 महिन्याची झाली. म्हणजे एक वर्ष हिला पण झाला. हिनं पण हाईट वगैरे चांगली केली, फक्त बॉडी वेट थोडं कमी, पण होईन कवर, कारण दूध वगैरे आपलं चालू नव्हतं आणि दोन कालवडी पूर्ण स्वतः खर्च करून तयार करणं आणि तुम्हाला तर माहिती आहे खूप खर्च वगैरे लागतो. पण हिची पण हाईट वगैरे चांगली गेली, जसं तुम्ही बघू शकता कम्पेअरमध्ये. तरी आता ही 2 वर्षाची आहे आणि ही 1 वर्षाची समजा, तर एक वर्षात ही पण अशीच हाईट वगैरे करण. तिला पण फीड वगैरे आपण चालू केलं आहे. लंबी वगैरे बघता मित्रांनो तुम्ही, लेंथ वगैरे पण म्हणजे पूर्ण अजून तर आदतच आहे मित्रांनो नाही, कारण 2 वर्षात झाली. आता वाटतं दोन दात करण आता. चल, ते गाईचा आराम चालू आहे सध्या. बाकी ब्रीडिंगवर कोण कोण काम करते एकदा ते पण सांगा मेसेजमध्ये. म्हणजे कोणाकडे अशा कालवडी आहे का जे समजा फर्स्ट टाइम 25च्या पुढं दूध काढतील असं? तर हिची तर गॅरंटी तसं आपण तुम्हाला सगळे अपडेट राहणारच आहे, लाईव्ह मिल्किंग वगैरे काय काय नाही सगळं तर आपण दाखवूच. गाय राहत नसेल तर CRSचं मिनरल वापरा महिनाभर, 90% तर गाय राहायलाच पाहिजे. मोठी गाय असेल तर 100-100 ग्रॅम चालू करा, महिनाभरात राहून जाईन गाय. CRSचं मिनरल मिक्सचर येतं, 5 kgमध्ये येतं आणि एक 15 kgची बॅग आहे, ती बिंदास यूज करू शकता तुम्ही.
हां, बरोबर. CRS इथं राहत नसेल तर नक्की वापरा. मित्रांनो, काय चाललं नक्की सांगा. गाई वगैरे कशा आहे, काय? बाकी हीट वगैरे कशी मित्रांनो तुमच्याकडं? इकडे तर पाऊस पण आता वातावरण झालेलं आहे. काल पण आले ते नॉर्मल शितोडे. आणि त्यामुळे वातावरण थोडं चेंज झाले, ढगाळ वगैरे. चल. कोणसा सिमन भाऊ? सिमन हिला समोर लावलंय मित्रांनो, पण ABS बाईकचं सेक्सड. स्वतः तर नाही सांगता येणार, कारण जसं मागं पण सांगितलं, पंजाबच्या गाईला झाले वासरी.
नवीन गायला तर जवळपास 20 एक दिवस झालेले आणून. ती बसली तिकडं, तर तिचं रवण चालू आहे, त्यामुळे आपण डिस्टर्ब नाही करू. यात कितने महीने प्रेग्नेंट? ये अभी 7 मंथ कंप्लीट होगा 5 तारीख को. स्पाईकची प्राईज राहायला पाहिजे मित्रांनो 1400 ते 1600च्या मध्ये सेक्सडची. हां, 1400 ते 1600 रुपयापर्यंत. ABSचं कोणतं सिमन घ्या तुम्ही. बाकी आपण बघू पुढं कळसला वगैरे आणू आता कॉम्पिटिशनमध्ये. पण बरेच दिवस झाले आणायची इच्छा होती आपली, मग व्हिडिओ वगैरे सगळं सोबत जमत नाही, त्यामुळं थोडा प्रॉब्लेम होऊन जातो. पण आणू आपण दोन दातमध्ये मिल्किंग कधी चांगली केली ना, किंवा नाही तर मग ब्युटी अँड ब्रीडचं राहिलं तर घेऊन जाऊ. कारण मित्रांनो, व्हिडिओमध्ये ॲक्च्युलीची हाईट वगैरे लेंथ कळत नाही, पण तुम्ही जर अक्षरशः लाईव्ह येऊन बघशाल तर खतरनाक हाईट आणि बॉडी वेट केलेलं आहे आता. पूर्ण आईची जेवढी हाईट होती समजा बॉडी वेट, कारण अजून तर आदातच आहे ती, अजून तर भरपूर मोठी होईल. आणि जर कालवड दिली तर एक नंबर, म्हणजे आपलं गोठ्यामध्ये जवळपास सेकंड जनरेशन चालून जाईल तिची जी कालवड राहील स्पाईकची दिली तर. बघू आता, तिच्या आईनं तर दोन्ही वेळेस दिलं होतं आपल्याला कालवडी, ही हॅमरची आणि ही. आता हिला तर भरलेले सेक्सेड म्हणल्यावर 90% चान्स तर आहेच. मित्रांनो, कालोडी पण आणणार आहे आपण ब्रीडच्या, जी सेकंड थर्ड जनरेशनच्या आहे गाभण कालवडी, 5-5 6-6 महिन्याच्या, ती पण आपण सेलसाठीच आणणार आहे. तुम्हाला तो पण व्हिडिओ लवकरच येईल, कारण बाहेर गेल्यापेक्षा मला तरी वाटतं आता महाराष्ट्रात भरपूर ब्रीड म्हणजे तयार झाले आणि भरपूर जण काम पण करत आहे.
तर आणि इडले इडं सेफ पण राहतं, आपल्या वातावरणात सेट झालेलं राहतं कालवडी गाई. आपला प्रयत्न तोच आहे कुठं ब्रिडिंगवर काम करू. हिनं जर कालवड दिली तिथं देईन 100% गॅरंटी मला. तर एक नंबर काम होऊन जाईल. ती कालवड पण मग जबरदस्त तयार करू आपण पुढं. बाकी वातावरण वगैरे सगळीकडेच वाटतं मला पावसाचं आहे सध्या.